या गणिताच्या प्रोजेक्टद्वारे आपण कोणत्याही दिनांकाचा वार काढू शकतो. यासाठी आपणास काही कोड नंबर आहेत ते लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी बघूया मंथ कोड पहिला म्हणजे महिन्याचा कोड या ठिकाणी दिलेले आहेत. एक ते बारा क्रमांकाचे महिने आणि त्याचा कोड या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा आहे सेंचुरी कोड म्हणजे शतक कोड. शतकाचा क्रमांक या ठिकाणी दिला आहे बघा, पंधराशे ते पंधराशे नव्याण्णवपर्यंत शून्य, सोळाशे ते सोळाशे नव्याण्णवपर्यंत सहा, सतराशे ते सतराशे नव्याण्णवपर्यंत चार, अठराशे ते अठराशे नव्याण्णवपर्यंत दोन आणि एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत झिरो आणि पुढे रिपीट या सिक्वेन्सने होणार आहे दोन हजार ते दोन हजार नव्याण्णवपर्यंत सहा. अशा पद्धतीने हा सिक्वेन्स हा परत रिपीट होत जाणार. सॉरी, एकविसावं शतक चालू आहे म्हणून आपण या ठिकाणी सहापर्यंत लिहिलेले आहेत. आता अजून एक कोड आहे तो आहे डे कोड. या ठिकाणी Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday यापर्यंत रविवारपासून सुरुवात केली आहे बघा. रविवारचा कोड आहे एक आणि त्या पद्धतीने पुढे गेलेले आहेत दोन, तीन, चार, पाच, सहा याप्रमाणे. या ठिकाणी लक्षात घ्या, सॅटर्डे तुम्ही सुरुवातीला घेऊ शकतात, म्हणजे शनिवारचा कोड या ठिकाणी झिरो आहे, सात न घेता झिरो आहे, हे फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर आपण कोणत्याही दिनांकाचा वार कोणता असेल ते कसा काढू ते बघूया. उदाहरणादाखल आपण आजचीच तारीख घेऊया. आजची तारीख आहे बघा तीन मार्च दोन हजार चोवीस ही आजची तारीख आहे. मग या ठिकाणी तारीख आपण लिहिणार या बॉक्समध्ये. या ठिकाणी महिन्याचा कोड आपल्याकडे आहे, महिन्याचा कोड आहे बघा मंथ कोड तीन म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्चचा कोड आहे आपला चार, म्हणून या ठिकाणी आपण चार लिहिणार. नंतर या ठिकाणी सन आहे वीस. आता बघा सेंचुरी वीसचा कोड आपला, सेंचुरी वीसचा कोड या ठिकाणी सहा, या ठिकाणी सहा लिहिणार. परत हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये हा जे शतकाचा आपण लिहिला आहे वीस आणि वरचे चोवीस आहेत ते या ठिकाणी आपण लिहिणार आहे चोवीस. या चोवीसला आपल्याला चारने भाग द्यायचा आहे, का तर याच्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये किती लीप वर्ष होतात ते आपल्याला पाहिजे आहे. चारने जर भाग दिला तर उत्तर येतं सहा चौक चोवीस, म्हणजे सहा या ठिकाणी लीप वर्ष होणार आहेत. या सगळ्यांची आपल्याला बेरीज करावं लागणार आहे. बघा सहा चार दहा तीन तेरा आणि तीस त्रेचाळीस ही बेरीज येणार आहे आपली त्रेचाळीस. आता त्रेचाळीस ही बेरीज येणार, या त्रेचाळीस बेरजेला आपल्याला सातने भागायचं आहे. सातने बघितल्यानंतर सात सक बेचाळीस होतात, बेचाळीस वजा करूया, उत्तर असणार आहे वजा एक. म्हणजे ही जी बाकी असणार आहे एक, हाचा आपला डे कोडमध्ये पाहायचा आहे. हा डे कोड बघू आपल्याकडे आहे. डे कोडमध्ये एक जो कोड असणारा वार कोणता आहे तर संडे, म्हणजेच तीन मार्च दो दोन हजार चोवीसचा वार तुमचा रविवार असणार आहे. अशा पद्धतीने आपण कोणत्याही दिनांकाचा वार या वार मशीन प्रोजेक्टद्वारे पाहू शकतो. आपण उदाहरणादाखल अजून एक दिनांक घेऊया. दिनांक घेऊया पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख आपण सर्वांना माहीत आहे, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. त्या दिवशी कोणता वार होता आपण शोधूया. मग सुरुवातीला आपण या ठिकाणी पहिल्या बॉक्समध्ये पंधरा तारीख लिहूया. दुसऱ्या बॉक्समध्ये जो महिना आहे आठवा, त्याचा कोड बघा, आठचा कोड आहे तीन, मग आपण या ठिकाणी तो तीन कोड लिहूया. या ठिकाणी आहे एकोणीस, इसवी सन एकोणीस आहे, मग आपला इसवी सनाचा जो कोड आहे एकोणीसचा तो आहे शून्य, तो या ठिकाणी आपण लिहूया. आणि वर्ष आहे ते वर्ष या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. आणि या वर्षामध्ये एकूण लीप वर्ष किती, म्हणजे ज्याला अकराने भागा, सॉरी चारने भागा, चारने भागल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, म्हणजेच या सत्तेचाळीस वर्षामध्ये आपल्याला अकरा लीप वर्ष मिळतात. मग ह्या सर्वांची आपण आता बेरीज करणार. पंधरा तीन अठरा, अठरा अधिक सत्तेचाळीस अधिक अकरा, या सर्वांची बेरीज आपण करणार, ती येणार पंधरा आणि एक सोळा, हातचा एक, चार आणि दोन सहा आणि एक सात शहात्तर, ही बेरीज आपली शहात्तर या ठिकाणी आलेली आहे. आता आपण काय करणार, या शहात्तर बेरजेला आपण चार सॉरी सातने आपण डिवाईड करणार. मग सातनेच का, कारण आठवड्यात सात दिवस असतात म्हणून सातने, सात एक सात, सात एक सात शून्य, आणि या ठिकाणी भाग जात नाही म्हणून सहा उतारला भाग जाणार नाही शून्याचा, मग या ठिकाणी सहा. अशा पद्धतीने या ठिकाणी बाकी तुमची राहते सहा, रिमाइंडर तुमचा सहा राहतोय. या ठिकाणी आपल्याला बाकी घ्यायची आहे, बाकी आहे सहा, आणि म्हणून डे कोडनुसार आपण सहावा नंबर बघूया. तर डे कोडला सहा नंबरला कोणता आहे तर शुक्रवार, म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला कोणता वार असेल तर शुक्रवार असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की या ठिकाणी आपण पहिलं तारीख घेणार, या ठिकाणी मंथ कोड घेणार, या ठिकाणी सेंचुरी कोड घेणार, या ठिकाणी ते वर्ष आपल्याला लिहायचं आहे, या ठिकाणी त्या वर्षातले लीप वर्ष लिहायचं आहे, सगळ्यांची बेरीज करायची, त्या बेरीजला सातने भागल्यानंतर जोही बाकी असणार आहे त्या बाकीचा कोड आपल्याला डे कोडमध्ये बघायचा आहे. डे आपला अशा पद्धतीने आपण कोणत्याही तारखेचा वार याद्वारे काढू शकतो.